आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आर्थिक परिस्थिती हा गंभीर विषय. मी इलेक्शनच्या आधीही ह्याच्याबद्दल बोलत होते, वारंवार बोलत होते. आणि ज्या पद्धतीने आता प्रवीण परदेशीही महाराष्ट्रात आलेले आहेत, त्यांचंही कालचं स्टेटमेंट मी वर्तमानपत्रात वाचलं. त्याच्यामुळे आता अर्थ खात्यात एक एक्सपर्ट म्हणून त्यांना घेतलंय. मला कळत नाही की एक एक्सपर्ट का? माझं म्हणणं आहे की जर महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती बदलायची असेल तर एक कमिटी महाराष्ट्र सरकारने स्थापन करावी. अहो, किती इकॉनॉमिस्ट महाराष्ट्र, विजय केळकर आपल्या पुण्यात राहतात, अजित रानडे आपल्या पुण्यात राहतात. हे मी आधीही बोललेले की महाराष्ट्रामध्ये सगळ्यात टॅलेंट हे इकॉनॉमिस्ट आणि फायनान्शियल एक्सपर्ट्स आहेत. अनेक बँकर्स जे मोठे आहेत हे राहतात, मुंबईमध्ये राहतात, पुण्यात राहतात. का नाही महाराष्ट्र सरकार त्यांच्या सगळ्यांच्या एक मोठी कमिटी करत त्यांचं मार्गदर्शन घेऊन? म्हणजे एक तर स्पष्ट झालं की मी जे सातत्याने आर्थिक परिस्थितीबद्दल बोलत होते हे तर खरं झालं. म्हणजे गेले 6 महिने मी जे बोलत होते ते आज सरकार मान्य करतंय. बऱ्याच गोष्टी मी इलेक्शनच्या आधी बोललेल्या आता हळूहळू उशिरा का होईना खऱ्या येत आहेत.